आता निवडणुकांच्या प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत. मग त्यात नातंही कुठं तर आता हरवून गेले. अशीच नात्याची कहाणी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची. उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंवर जहरी टीका. पाहूया नेमकं झालं काय. उद्धव ठाकरे का म्हणतात दुपार झाली, आता उठून सुपारी चघळत असतील? उद्धव ठाकरे असं राज ठाकरेंना का म्हणाले? पाहूया हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी पवार. आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. Shiv Sena Ubatha गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दक्षिण मुंबईमधील लोकसभेचे उमेदवार अनिल देसाई यांच्या प्रचारासाठी आज दादरमध्ये जाहीर सभा घेतली. या सभेत त्यांनी नेहमीप्रमाणे भाजपा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली. भाजपानं इतर पक्षातले चारित्र्यहीन, गद्दार, भ्रष्टाचारी लोक जमवले, तेही त्यांना पुरे पडत नव्हते, म्हणून कुणीतरी नावाला ठाकरे पाहिजे होता, म्हणून तोही आता भाड्यानं घेतला, असं उद्धव ठाकरे म्हणाले. यानंतर सभेला जमलेल्या लोकांमधून उठ दुपारी घे सुपारी अशी घोषणाबाजी करण्यात आली. यावर उत्तर देताना उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरेंचे नाव न घेता म्हटले, आता दुपार झाली, ते उठले असतील आणि सुपारी चघळत असतील, असे सुपारीबाज खोकेबाज आपल्याला नको, अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली. घाटकोपरमध्ये भाजपाच्या बगलबच्च्यांना महाकाय होर्डिंग उभारले होते. होर्डिंग कोसळून अनेक लोक मृत्युमुखी पडले, कित्येक जण जखमी झाले. या दुर्घटनेच्या दोन दिवसानंतर मोदींनी घाटकोपरमध्येच वाजत गाजत रोड शो केला. लेझिम, ढोल, ताशा, फुलं उधळत रोड शो केला. या रोड शोसाठी मुंबई महानगरपालिकेकडून पाच ते दहा कोटीचा खर्च करण्यात आला, अशी माहिती माझ्याकडे प्राप्त झाली आहे, असा आरोप खुद्द उद्धव ठाकरे यांनी केलाय. पंतप्रधान असले म्हणून जनतेच्या पैशातून तुमचा प्रचार कसा काय करता? निवडणूक आयोग यावरही डोळेझाक करेल. चार जून नंतर निवडणूक आयुक्तांना ठेवायचे की नाही हे ठरवू, असा इशारा त्यांनी दिला. अशा पद्धतीचा यावेळी राज ठाकरे यांच्यावर उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar news.
येत.